पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार नऊ म्हणजे सोळा वर्षे झाली पनवेल एस टी आगाराची येथे सहा मजली टोलेजंग इमारत उभारण्याची घोषणा होऊन. जी प्लस सहा मजला mix use transit oriented office, retail, restaurants, hotel, बत्तीस बस वे, पनवेल रेल्वे स्टेशनपर्यंत उंचावरून स्कायवॉक, टॅक्सी आणि रिक्षा स्टँड असे बरेच काही करण्याचे सांगून पनवेलकरांना स्वप्न दाखवण्यात आले. मार्च पंचवीसमध्ये महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पनवेल बस स्थानकाचे काम तातडीने सुरू करण्याचे निर्देश दिले. त्यासाठी नव्याने निविदा काढण्याचे आदेश दिले. मात्र अजून एक वीट देखील रचली गेलेली नाही. हे काम दोन हजार अठरापासून रखडले होते. प्रत्यक्षात पुनर्विकासाचा प्रकल्प दोन हजार सोळामध्ये मंजूर झाला. प्रशासकीय इमारत तर दोन हजार नऊमध्येच पाडण्यात आली. तेव्हापासून आजपर्यंत पनवेलकर केवळ या टोलेजंग इमारतीच्या स्वप्नांची खंडर अवस्थाच पाहत आहेत. मुंबई महानगर प्रदेशाचे प्रवेशद्वार असलेल्या पनवेल शहराच्या मध्यभागी वसलेले एस टी बस स्थानक हे केवळ प्रवासाचे एक ठिकाण नसून ते लाखो स्वप्न आणि आकांक्षांचा साक्षीदार आहे. आजवर हजारो लाखो प्रवाशांनी या आगारातून प्रवास केला, करत आहेत आणि भविष्यातही करतील. हे एक मध्यवर्ती स्थानक आहे, ज्याच्या माध्यमातून कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि अगदी मराठवाड्यापर्यंतचे प्रवासी जोडले जातात. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी की एवढ्या महत्त्वाच्या या बस स्थानकाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या स्थानकाला ना साधा नावाचा फलक आहे ना प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा. त्याचे मूळ रूप तोडून अनेक वर्षे लोटली, पण पुनर्बांधणीचा मुहूर्त काही मिळेना. महाराष्ट्रातील अनेक एस टी बस स्थानकांचा कायापालट होऊन ती आधुनिक झाली असताना पनवेलच्या एस टी बस स्थानकाचे बांधकाम मात्र अजूनही रखडलेले आहे. पाणी आणि खड्ड्यांमुळे या स्थानकाला अक्षरशः तलावाचे स्वरूप आले आहे. या बकाल स्वरूपाचा कधी कायापालट होणार हा प्रश्न प्रत्येक प्रवाशाच्या मनात घर करून आहे. पनवेल एकेकाळी एक छोटे शहर म्हणून ओळखले जात होते, पण आज ते एका झपाट्याने विकसित होत असलेल्या महानगराचा अविभाज्य भाग बनले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, मल्टी मॉडेल कॉरिडॉर आणि अनेक मोठ्या प्रकल्पांमुळे पनवेलची गणना आता एक महत्त्वाचे ग्रोथ सेंटर म्हणून केली जात आहे. या सर्व विकासाच्या केंद्रस्थानी असलेले पनवेल एस टी बस स्थानक हे महत्त्वाचे सार्वजनिक वाहतूक केंद्र आहे. मात्र यानुसार त्याला सुविधा मिळाल्या नाहीत हे कटू सत्य आहे. या बस स्थानकाची दुरवस्था पाहून मन हेलावते. जे स्थानक प्रवाशांना सुरक्षित व आरामदायी प्रवास अनुभव देण्याचे ठिकाण असायला हवे, तेच आज त्यांना जीवघेणा प्रवास अनुभव देत आहे. पावसाळ्यात तर इथली परिस्थिती आणखीच बिकट होते. बस स्थानकाचे आवार पाण्याने तुंबते आणि जागोजागी पडलेले खड्डे अदृश्य होऊन अपघात होण्याची भीती वाढते. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि महिलांना तर या परिस्थितीतून वाट काढणे म्हणजे एक आव्हानच असते. अनेकदा बस स्थानकात पाणी साचल्याने बसेसना देखील स्थानकात येणे शक्य होत नाही आणि प्रवाशांना मुख्य रस्त्यावर उतरून चिखल व पाण्यातून वाट काढत स्थानकापर्यंत यावे लागते.
या स्थानकाच्या मूळ इमारतीला तोडून अनेक वर्ष झाली. तेव्हापासून हे स्थानक तात्पुरत्या स्वरूपातच कार्यरत आहे. पण हे तात्पुरते स्वरूप कधी कायमचे झाले हे कळलेच नाही. या दरम्यान महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील आणि शहरातील एस टी बस स्थानके आधुनिक झाली. त्यांना नवीन रूप मिळाले. नाशिक, पुणे, औरंगाबाद, नागपूर अशा अनेक ठिकाणी अद्ययावत बस स्थानके उभारली गेली, जिथे प्रवाशांना उच्च दर्जाच्या सुविधा मिळतात. मग पनवेलच्याच वाट्याला ही उपेक्षा का? या बस स्थानकाची कधी पुनर्बांधणी होणार आणि नवीन बांधकामाला सुरुवात होणार, असा प्रश्न यावेळी विचारला जात आहे.